संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
वाशाळा सरपंचांचा मनमानी कारभार. शहापूर तालुक्यातील वाशाळा ग्रामपंचायतीची नवीन इमारत बांधकाम पूर्ण होऊन वर्ष लोटले असूनही ग्रामपंचायत कार्यालयीन कामकाज शासनाच्या जुन्या व अडगळीच्या किंवा सोयीस्कर नसलेल्या ठिकाणी चालवले जाते. लोकनियुक्त सरपंचांनी मनमानी करत ठेकेदाराचे बिल रोखून धरल्याने नवीन इमारतीत ग्रामपंचायत कारभार स्थलांतरित होण्याचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. संपूर्ण गावचा कारभार सांभाळणारी वाशाळा ग्रामपंचायत आजही अडगळीच्या खोलीत सुरू आहे. इथेच आहे पण दिसत नाही अशी अवस्था नवीन इमारतीची झाली असून सरकारी पाहुणा किंवा अन्य कोणी गावात आला तर नवीन बांधकाम करण्यात आलेल्या इमारतीला टाळे पाहून त्याला सद्यस्थितीत सुरू असलेले ठिकाण विचारूनच ग्रामपंचायत कार्यालयाकडे जावे लागते. जुन्या शाळेच्या इमारतीत ग्रामपंचायत कार्यालय आहे एवढीच काय ती ओळख. आजूबाजूला वाढलेले गवत, गळक्या छपरावर टाकलेले प्लास्टिक, खोलीच्या खिडक्यांचे तुटलेले दरवाजे इथे दिसून येतात. याबाबत मंजुषा आवटे, सरपंच ग्रामपंचायत वाशाळा यांनी सांगितले की ग्रामपंचायत अधिकारी निवडक सदस्य विश्वासात न घेता परस्पर निर्णय घेतात. कब्रस्तान बांधकाम होणाऱ्या जागेसभोवतीच्या मालकीच्या जागेवर अतिक्रमण झाले तर काय करायचे, त्यासाठी जागेच्या सुरक्षेबाबत जमीन मालकांनी लेखी मागितले आहे. विकास काम सुरू असून फक्त सही पुरताच सरपंचांना शोधत येतात. माझ्यावर करण्यात येणारे आरोप खोटे आहेत. सरपंच विकास कामांच्या कागदपत्रांवर सही देण्यास नकार देतात. नवीन इमारतीत कार्यालयीन कारभार स्थलांतरित करायचा आहे, मात्र ठेकेदाराच्या बिलावर सरपंच सही देत नसल्याने नवीन इमारत वर्ष झाली तरी बंद अवस्थेत आहे, असे सुरेश भला, सदस्य ग्रामपंचायत वाशाळा यांनी यावेळी बोलताना सांगितले. तर स्थानिक आमदार निधीतून वाशाळा येथे कब्रस्तान बांधकामाला मंजुरी मिळाली. तीन महिने झाले सरपंच कामाचा कार्यारंभ आदेशावर सही करत नाही. लोकनियुक्त सरपंच म्हणून त्यांनी चालवलेला हा प्रकार चुकीचा आहे, असे निजाम शेख, ग्रामस्थ वाशाळा यांनी सांगितले. थेट जनतेतून निवडून आलेल्या महिला सरपंच प्रशासकीय मान्यतेतून येणाऱ्या कामांना जाणून बुजून अडथळे निर्माण करतात. त्यांच्या मनमानी कारभारामुळे विकास कामे ही ठप्प झाली आहेत, असे लोकांचे म्हणणे आहे. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर.